Kolhapur जिल्ह्यातील प्रमुख पीक म्हणून ऊसाची ओळख आहे. ऊस शेतीवर शेतकऱ्यांचं जीवनमान अवलंबून आहे. बदलत्या वातावरणामुळे ऊस पिकावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. परिणामी ऊसाची वाढ खुंटल्यानं उत्पादन घटलंय. त्याचा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. भुदरगड तालुक्यातील पश्चिम भागात ऊस पिकावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालाय. तांबेरा कसा आटोक्यात आणायचा या प्रश्नानं शेतकऱ्यांना ग्रासलंय. नदी काठावरील तसंच डोंगरा शेजारील शेतीमध्ये ऊसाचं प्रमाण अधिक आहे. रासायनिक खतांचा वापर, नवीन संकरित जाती, ऊसाच्या सरीतील अंतर कमी असणं, प्रमाणापेक्षा युरियाचा अधिक वापर या कारणामुळं पिकांवर परिणाम होतोय. त्यातच तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. तांबेरा कमी होण्यासाठी पावसाची उघडीप हाच पर्याय आहे. त्याशिवाय औषध फवारणी करणं आवश्यक आहे. ऊसाच्या पानावर तांबडे ठिपके पडलेत, त्याचा आकार वाढत जाऊन ऊसाच्या पानाला तांबूस रंग येतोय. तांबेऱ्यामुळे ऊसाची उंची खुंटली असून उत्पादनात मोठी घट होणार आहे. त्याचा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे.